madha लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने आपण महायुतीचे भारतीय जनता पार्टी, महायुतीचे सर्व घटक पक्ष, त्यामध्ये rayat क्रांती संघटना, आर पी I व बाकी उर्वरित सगळे घटक पक्ष या निमित्ताने प्रचाराच्या दौऱ्याच्या नियोजनाच्या निमित्ताने आणि दौऱ्यासाठी आपण या आज ओंकारमाताच्या मंदिरामध्ये एकत्रित जमलेलो आहोत.
दादा. हो दादा, या इकडं.
आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष योगेशजी बोबडे साहेब, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे विविध सेलचे सर्व पदाधिकारी आणि या गावातील बुजुर्ग आणि ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक पोळ साहेब उपस्थित, त्यां मानेदादा पण समोर मला दिसत आहेत की आणि या गावातील सगळी बुजुर्ग ज्येष्ठ मंडळी, या गावातील सर्व वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी आणि भावांनो, आपण या madha लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने एक महायुतीचा घटक पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून आपण या तालुक्यामध्ये निवडणुकीसाठी गेले आठ दहा दिवस झालं पूर्णपणे रणसिंग फुकून आपण प्रचाराला लागलेलो आहोत. आज या प्रचाराच्या निमित्ताने काही मुद्द्यांवर स्पर्श करायला हरकत नाही की आपण बघितलं की दोन हजार चौदाच्या अगोदरचा जो कालखंड बघितला तर काँग्रेस पक्षाचं सरकार या आपल्या देशामध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न साठ वर्ष सातत्यानं राज्य करत आलेलं होतं. केंद्र सरकारचं दोन हजार चौदा पर्यंत जर आपण राज्य बघितलं किंवा केंद्र सरकारच्या त्यावेळेचं जर सगळा केंद्र सरकारचा आपण अभ्यास बघितला आणि दोन हजार चौदाला महायुतीचं सरकार म्हणून ज्यावेळेस या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, तेथून या दहा वर्षाचा कालखंड जर आपण बघितला तर तुम्हाला पंचावन्न साठ वर्षात जे प्रगती झाली त्याच्यापेक्षा दहा पट प्रगती तुम्हाला ह्या दहा वर्षात झालेली दिसते. आणि हीच भूमिका आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तळागाळातल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन सांगणं गरजेचं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला का पंतप्रधान हवेत ही सुद्धा भूमिका आपण कणखरपणे मांडली पाहिजे. आज आपण मत मागताना विकासाला मत मागणार आहे, आपल्या देशाला मत मागणार आहे आणि हेच मत आपल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पण आपण द्यायचं आहे. ही भूमिका ठेवून आपण सगळ्यांनी प्रचार यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली पाहिजे. आपण बघितलं आपल्याबरोबर सुद्धा गेल्या पाच सहा वर्षापासून पाच सहा वर्षापासून काही मंडळी आपल्या पक्षामध्ये काम करत होती, या महायुतीच्या घटक पक्षात महायुतीबरोबर काम करत होती. पण अचानक आम्हाला काय माहीत नाही की असं काय झालं की त्यांना लागलीच महायुतीचा पक्ष हा त्यांना दुरावल्यासारखा झाला, त्यांनी ढकलून दिला आणि दुसऱ्या पक्षातून त्यांनी उमेदवारी घेतली. हे तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर माहित आहे. पण ते ज्या वेळेस या पक्षात होते त्यावेळेस सुद्धा त्यांचं काम जे चालू होतं ते या महायुतीतल्या कुठल्याही पक्षाच्या समाधानाचं काम नव्हतं. त्याचं कारण काय की त्यांचं नेतृत्व जे आहे ते व्यक्तिनिष्ठ नेतृत्व आहे, पक्षनिष्ठ अजिबात सुद्धा नाही. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे, या तालुक्याला सुद्धा सगळ्यांना माहित आहे की भावांनो, राजकारण करत असताना आपण कुठल्या तरी पक्षाच्या विचारधारेवर राजकारण केलं पाहिजे आणि ती पक्षाची विचारधारा ही आपल्या रक्तामध्ये भिनलेली असली पाहिजे. तुम्ही आम्ही का एकत्र जमलो? भारतीय जनता पार्टीचे हे सर्व पदाधिकारी आहेत, ह्या पदाधिकाऱ्यांना उमेदवार कोण आहे याची आवश्यकता नाही सांगायची, किंवा आम्ही rayat क्रांती संघटना मी शेतकऱ्यांच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून काम करतोय. भूमिका आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला तुमच्या समोर आणून दिलेली आहे आणि म्हणूनच आज कारखाने सुद्धा कुठेतरी ताळावर आल्यासारखं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दिसत. आणि सुद्धा कारखान्यातले बरेचसे लिकेजेस आहेत. मी स्वतः ऊस दर नियंत्रण समितीवर आहे, तिथं सातत्यानं मी भूमिका मांडतोय, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या भूमिकेतनं सुद्धा दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळपामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत, येणाऱ्या चोवीस पंचवीसच्या गाळपामध्ये सुद्धा काही सुधारणा होऊन आपल्याला एफ आर पी नुसार जास्तीत जास्त दर कसा मिळेल ही भूमिका आम्ही शेतकरी चळवळीचा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूने घेतलेली आहे. भावांनो, आज बघितलं आपण रांजणी देवस्थानमध्ये इथं राहत असताना किंवा आपल्या या तालुक्याचे सगळे वेगवेगळ्या कामाचे प्रचाराचे नारळ इथं फुटत असताना सातत्यानं गेले दहा वर्षे झालं वेगवेगळ्या पद्धतीनं उजनीचं ज्यावेळेस पाणी कमी होईल त्यावेळेस या गावाला पाण्याची आज पिण्याची दुर्भिक्ष वाटायला लागलंय, पण या गावची शेती सुद्धा धोक्यात येत आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी सतीशराव असतील किंवा विजयराव असतील या दोघांनी माझ्याकडे सुद्धा तो विषय मांडलेला होता की इथं आपल्याला एक आपला बुडीत बंधाऱ्याची इथं आवश्यकता आहे. त्या पद्धतीनं आज आपण मला वाटतंय बाबाराजांनी सुद्धा आज ह्या बुडीत बंधाऱ्याच्या बाबतीत या रांजणीतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करावी आणि खासदार साहेबांकडून एक आश्वासित या सगळ्या रांजणीकरांना द्यावं की पुढे भविष्यात लवकरात लवकर बुडीत बंधाऱ्याचं प्रपोजल आपण येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये नक्की आज मंजूर करून या रांजणी गावाच्या शेतीचा जो प्रश्न आहे तो पहिल्यांदा सुटला पाहिजे. हे सगळ्या सगळ्या जनतेने किंवा सगळ्या पुढाऱ्यांनी सुद्धा लक्षात घेणं काळाची गरज आहे की आपण ज्या गावामध्ये येतो, ज्या देवस्थानमध्ये इथनं सगळ्या कामाचा शुभशस्यक्रम करतो, ते गावात जर आज उपेक्षित शेतीच्या पाण्यापासून पासून जर वाट बघत असेल या पाण्यासाठी आणि धरण मात्र या गावच्या उशाला, अशी अवस्था असताना या गावासाठी सातत्यानं या बुडीत बंधाऱ्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावा हे सुद्धा मी गावकऱ्याच्या वतीनं सुद्धा मी आज बाबाराजांना सांगतोय, खासदार साहेबांबरोबर बोलून या बाबतीत सुद्धा आपल्याला सगळ्यांना या गावाला आश्वासन देऊन त्याची कार्याची पूर्तता करा ही सगळ्यात आणि याच पद्धतीनं आपण खासदार साहेबांच्या कमळ या चिन्हावर त्या दिवशी ऑनलाईन बटन दाबून खासदार रणजितसिंह निंबाळकरांना जास्तीत जास्त मताने निवडून बहुमताने निवडून देण्याची भूमिका आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांची असली पाहिजे. आणि गावगाड्यात जाऊन जेवढ्या केंद्र शासनाच्या योजना आहेत, खासदार साहेबांनी केलेली काम आहेत, हे आवर्जून आपण गावगाड्यात जाऊन सगळ्यांनी सांगा. एवढंच मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.